मित्रांनो, आज काळा दिवस उजाडला आणि आपल्या सर्वांचे लाडके निंबाळकर सर आपल्याला सोडून गेले. बैलगाडी क्षेत्रातला सच्चा माणूस, दोस्ती. मित्रांनो, कधी सर असं म्हणजे आपण गेलोय आणि कधी असं वाईट बोललोय किंवा असं कधीच झालं नाही. सर गेलं की किती जर काय झालं तर सर हसतच बोलणार, खांद्यावर हात टाकणार. कुणाच्या सर म्हणजे सर्वसामान्यात मिसळणारा माणूस, म्हणजे असं कधी वाटलंच नाही की कधी बाबा एवढा मोठा माणूस, पण असं कधी त्यांनी कधी गर्व केला नाही की बाबा मी एवढा मोठा माणूस आहे, मी असं आहे तसं. येणार, सर्वसामान्यात बसणार, कुठं पण बसणार आणि सर्वांच्या सुखात दुःखात साथ देणारा माणूस निंबाळकर सर. मित्रांनो, असं व्हाय नाही पाहिजे होतं. कधीच नाराज नाही झाला माणूस. म्हणजे असं कधी सर्वांच्या सुखात आपलं सुख मानणारा एवढा मोठा माणूस. आपला जरी बैल जिंकला तर तिथं आपल्यापाशी येणार की चांगलं बैल चांगला पळाला, म्हणजे म्हणजे पाठिंबा देणारा माणूस किंवा कुणाला कधी असं एखाद्याने जर त्यांची गाडी जरी मारली सर्वसामान्य माणसांनी तरी पण त्या माणसाला फोन करणार, म्हणणार तुमचं बैल चांगलं पळालं बरं का. म्हणजे कधी असं म्हणजे गर्व नाही केला नाही बाबा त्यांनी आपली गाडी मारली किंवा काय झालंय, तरी पण त्यांनाच फोन करणार, शुभेच्छा देणार, असू द्या. आणि कधी अशी बैलगाडी क्षेत्रात कधी असं कंटिन्यू हसत खेळत म्हणजे प्रत्येकाला हात करणार, प्रत्येकाला ओळख दावणार. अनेक लोक त्यांच्यापाशी म्हणजे आली तर महाबळेश्वरवाडीला मैदानाला गेलतो मित्रांनो, आणि सरांनी मागं थार लावली होती कच्च्याच्या मागं, म्हणजे सुट्टी सुट्टी होती तिथनं त्याच्या मागं लावलेली आणि तिथनंच लाईव्ह बघत होतो सर शर्यत मोबाईलवरनं. 2-3 पोरं लहान लहान आली मित्रांनो आणि आम्ही त्या गाडीत बसलो होतो. 2-3 पोरं आली आणि खिडकी अशी ही केली सरांनी, खिडकी खाली गेली गाडीची आणि पोरं म्हणली सर आम्हाला वर टपावर बसू दे की थारच्या. आणि सर उतरली खाली आणि त्यांना टपावर चढवलं मित्रांनो. म्हणजे त्या पोरांच्या चेहऱ्यावर जो आनंद बघितला एक वेगळाच आनंद होता असाच. आणि मित्रांनो, ती गोष्ट जरी आठवली तरी वाईट वाटतं. सर म्हणायचं, लहान पोर आहे देव, त्यांची इच्छा असेल टपाव बसायची, असू द्या, त्यांची इच्छा आपल्या मार्फत पूर्ण होते. ह्या गोष्टी मित्रांनो आठवल्या तरी वाईट वाटतंय. म्हणजे कधी असं मोठेपणा केला नाही मित्रांनो, त्यांनी कधीच मोठेपणा केला नाही की बाबा मी असा तसा. त्या थारमध्ये त्या पोरांचा आनंद बघितला तर म्हणलं ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कुठला नाही. तिथलं बाजूचा माणूस म्हणलं पोरं नाचते ती टपाव सर ही होईल. सर म्हणलं जाऊ द्या हो, त्या पोरांच्या आनंदापेक्षा मोठा आनंद कुठला नाही. म्हणजे कधी पण कुणी पण सरांना कोणी पण कुठलं पण माणूस फोन करू शकत होतं. त्यांचा नंबर चॅनलवरच होता, कोणी पण फोन करायचा सरांना. सर प्रत्येकाबरोबर म्हणजे जोपर्यंत पुढचा माणूस बोलतोय तोपर्यंत कधीच म्हणणार नाही बरं ठेवू का, बोलतच राहणार. म्हणजे तर त्यांच्या आठवणी, विठ्ठल नाना त्यांचा लय जीव होता. ह्या शर्यती क्षेत्रातला म्हणजे वजीर मित्रांनो म्हणायचं माझ्याकडे आहे, वजीर माझ्याकडे आहे, त्यामुळे मी भीत नाही हो. माझ्याकडे सगळा हे आहे, विठ्ठल नाना म्हणजेच माझं सगळं आहे. या क्षेत्रात सर म्हणलं ह्या क्षेत्रात ड्रायव्हर बघायला लागतोय, सुट्टी मेकर बघायला लागतोय, सगळ्या गोष्टी बघायला लागते, पण मला काय बघायची गरज नाही. नाना असलं ना सगळ्या गोष्टी म्हणजे जर निवांत म्हणजे म्हणायचं मला जर ह्याच्यात गेलो तर मला काय गरज म्हणजे हे नाही की बाबा हे बघा ती बघा, ह्याच्यात सगळ्या गोष्टी मला इथं भेटते त्या. म्हणजे नाना इथं म्हणजे विषय सगळ्या नाना सरांनी मित्रांनो काही गोष्टी सर सर तुम्ही खरंच लवकर सोडून गेला आम्हाला आणि ह्या क्षेत्रात पोरक करून गेला सगळ्यांना. काल जवळजवळ मला वाटतंय हॉस्पिटल गच्च भरलं होतं, सगळी लोक सरांना इथनं तिथनं सरांकडं फक्त सरांचे सर बरे व्हावेत किंवा सरांना बरं वाटावं म्हणून प्रार्थना करत होते. आणि अनेक लोकांचे फोन, जवळजवळ 400 फोन आलं काल. खूप वाईट झालं. सरांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया मित्रांनो.